जंतनाशक हा जनावराच्या तर शेड्यूल मधला किंवा त्याच्या रुटीन मधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. शेळ्या पाळायला म्हणल्यावर आपल्याला जंतनाशक पाजावंच लागणार आहे. मी तुम्हाला आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये स्पष्ट करून सांगितलं की जंतनाशक का महत्वाचं आहे. इथं थोडासा प्रॅक्टिकल डेमो आहे. विकी भैया आणि मी, विक्रम भैया आणि मी थोडंसं शेळ्यांना आपलं जंतनाशक पाजवतो. त्याच्यासाठी काय डॉक्टरची गरज असावी अशातला भाग नाही. तुमची जेवढी बी जनावरं असू द्या, फक्त तुम्हाला त्या जनावरांना टायमाची टायमाला जंतनाशक द्यायचं आहे. आता बरेच जण म्हणतात सर घेऊ कोणतं? आता हे फॅस्मिन डीएस नावाचं आहे. असे बरेच आहेत जंतनाशक मार्केटमध्ये, तुम्ही कोणतं घ्या. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं तुम्हाला, ज्या शेळ्या गाभण आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला प्रेग्नन्सी सेफ असलेलं म्हणजे गाभण शेळ्याला चालणार असं घ्यायचंय. आता फेनबेंडाझोल हे गाभण शेळ्यांना चालतं. याच्यामध्ये अं, तो कंटेंट लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला जर लयच अवघड वाटत असलं तर तुम्ही मेडिकल वाल्याला जाऊन विचारायचं, बाबा हे गाभण शेळ्याला जमते का नाही, बरोबर आहे विक्रम भाई? तर त्या हिशोबाने प्रमाण प्रत्येक बाटलीवर लिहून ठेवलेलं असते. आणि पावसाळ्याच्या पूर्वी आता कोणत्या गाभण आहेत नाही माहित नाही, म्हणून सरसगट लहान पिल्ल बोकडं तुमच्या गाभण शेळ्या असू द्या नसू द्या सगळ्याला गाभण सेफ असणार जे आहे ते पाजायचं. आता काठीवाडी जी आपली सगळ्यात मोठी शेळी आहे तिला थोडंसं तुम्हाला दाखवतो पाजवण्याची पद्धत. शेळीला कधी बी व्यवस्थित धरायचं, शिंग खिलार असतात लागू शकतात, म्हणून पोटाचा भाग थोडासा हे करायचा आणि व्यवस्थित हा जनावराला कोणत्याही पद्धतीची बाधा झाली नाही पाहिजे अशा स्वरूपात. आता रवंथ करणारे सकाळी सकाळी काही जनावर असतात त्यांना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, तर अशा वेळेला हे करायचं. आगाव जर अगोदर जनावर असेल तर पाजायला थोडासा प्रॉब्लेम देऊ शकते. बघा संपूर्ण इंजेक्शन संपलंय, जर जरी थोडंफार राहिलं तर शेवटी हे करायचं, पण ह्या पद्धतीनुसार पाजायचं. सहसा जंतनाशक हे सकाळी सकाळी पाजायचे. सकाळी सकाळी ह्याच्यामुळे पाजायचं, तुम्हाला मी याच्यामुळे सांगतो कारण उपाशी पोटी जंतनाशक असावं. पिल्लांना शेळ्यांना, पिल्ले जर असतील तर दूध पाजायच्या अगोदर ह्या हिशोबाने, ठीक आहे. शेळीला पाजलं दोन्ही. आता पाजलेल्या शेळ्या आपण मध्ये टाकायला होतं आणि ज्या पाजायच्या बाकी आहेत त्या सगळ्या बाहेर आहेत. तर नवीन लोकांसाठी सांगतोय, हा आपला आधुनिक शेतीचा फार्म आहे. इथं शेळी पालनाच्या संदर्भात आणि कुक्कुटपालनाच्या संदर्भात सगळे प्रॅक्टिकल गोष्टी सांगतो. बाकीचे व्हिडिओ पाहिलेले बऱ्याच जणांना माहिती असतील. सकाळी सकाळी झाडून काढायच्या बी अगोदर हा जंतनाशकाचा कार्यक्रम करायचा, कारण ह्यानं काय होतंय, बाई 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 पेलेलेच मध्ये यानं काय होतंय, उपाशी पोटी जंत जे पोटातले आहेत ते मरतात. गरजेचं काय आहे, मातीशी संपर्क येतो, झाडाच्या पालाच्या किंवा पानावरती माती असते, तिथे जंताचे अंडे असतात, पोटात जंत होतात, गेळ्या पोटावानी होतंय, जनावर खराब होतंय, त्या गोष्टीमुळे जंतनाशक गरजेचं असतंय. हे पाजलं की जे काय जंत आहेत, गोल कृमी, पट्ट कृमी, चपटे कृमी, कोणते बी कृमी असतील, जे परजीवी म्हणतो ते सगळे नष्ट होतात. आणि जनावराचं पावसाळ्यामध्ये खास करून खूप जास्त तब्येती आहेत त्या उतरू शकतात, त्याच्यामुळं जंतनाशक केलं की आतले जंतू मारतात, पुन्हा जनावर जसं चारा खातंय आणि त्याची तब्येत आहे ती जागेवर येते, म्हणून गरजेचं आहे. ठीक आहे, मग आता कंपन्या कोणत्या बी वापरा, प्रमाण प्रत्येक बाटलीवर लिहिलेलं असतंय. तुमच्या आजूबाजूला डॉक्टर असतील, तुम्ही कधीच पाजलं नाही, डॉक्टरला बोलवा, डॉक्टरच्या हाताने पाजा, नंतर तुम्ही घरी पाजू शकता. फक्त इंजेक्शन वगैरे द्यायला जरासं जड जाते म्हणून. ठीक आहे, जंतनाशकाच्या बाबतीत मला नाही वाटत ही राहिली का इकडे राहिले पाहिजे. जंतनाशकाच्या बाबतीत मला नाही वाटत कोणाची प्रॉब्लेम काय असतील किंवा अडचण असेल. परत एकदा डेमो देतोय, बघून घ्या, कारण काय होतंय तुम्हाला प्रत्येक गोष्ट डेमो दिल्याशिवाय लक्षात येत नाहीये. प्रमाण ह्यांना दहा ते बारा एम एलचं आहे. शेळी धरायची पद्धतशीरपणे, थोडासा नाटक करणारे जनावर आहे, आडमुठ असते, तर व्यवस्थित दाबायची. दाबल्याच्या नंतर इंजेक्शनानं जंतनाशक दमादमा सोडायचं. हम्म हम्म हम्म. थांब थांब थांब. शेळी व्यवस्थित दाबायची. दाबल्याच्या नंतर जनावर आहे, आडमुठपणा करू शकते, त्याच्यामुळे थोडस पेलं. बरेच जण काय म्हणतात, सर जंतनाशक करायचंय मला, तर ते ओळखायचं कसं की ह्या शेळीला जंतनाशक करणं गरजेचं आहे किंवा नाही. डोळ्याला चिपड यायला लागला, पोट थोडंसं गेळं वाटायला लागलं, जनावराचं पोट म्हणजे अं, संडास पातळ व्हायला लागली, प्रॉपर लेंडी पडणं झाली, ह्या गोष्टीवरून लक्षात घ्यायचं की जंतनाशकाची गरज आहे. आणि सहसा लसीकरण करायच्या अगोदर जंतनाशक द्यायचं. चल बाई मध्ये त्या गोष्टी आहेत. आणि किंवा मग संडास वाटे जंत बी पडलेले दिसतात, त्या पद्धतीने जंतनाशक करा. पिल्लांचं प्रमाण वेगळं असतंय, जे लहान पिल्लं असतात त्या लहान पिल्लांना त्या प्रमाणामध्ये द्यायचं, आणि शेळ्यांचं प्रमाण वेगळं, थोडंसं मोठं किंवा जास्त. त्यातले तर अजून सांगतो, गाभण आणि बिना गाभण ह्या दोन्हीतला फरक लक्षात घेऊन औषध आणा. धन्यवाद.